नमस्कार पंचपक्वान फॅमिली, पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि पौष्टिक, त्याचबरोबर अतिशय चविष्ट अशी गव्हाची खीर, नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर. नागपंचमीमध्ये गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो, तीच गव्हाची खीर आज आपण बघणार आहोत. इथे मी एक वाटी इतका गहू छान एक दीड तास अगोदर भिजत घातला आहे. एक दीड तास भिजत घातलेला गहू साधारण चार ते पाच शिट्ट्यांमध्ये शिजून जातो. या मेजरिंग कपाने मी एक कप इतका गहू घेतला आहे. आता गव्हातलं सगळं पाणी काढून आपण छान गहू चाळणीत घालून निथरायला ठेवून देऊया. आणि त्यानंतर आता आपण हा सगळा गहू मिक्सिंग जारमध्ये घालून पल्स मोडवर बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला गहू अधिक बारीक नाही करायचा किंवा पेस्टही करायची नाही आहे. गहू अगदीच आपल्याला अशा प्रकारे झाला पाहिजे, दाणेदार किंवा त्यात अर्धे सगळे असे गहूही असले पाहिजे. असेच गहू आपल्याला खिरीसाठी उपयुक्त असतात. आता यामध्ये जो कोंडा आहे तो कशा पद्धतीने काढायचा ते आपण बघूया. इथे मी एका बाउलमध्ये हा सगळा गहू, वाटलेला गहू काढून घेणार आहे आणि त्यात आपण पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर गव्हाचे सर्व साल वर तरंगायला लागतात आणि ते साल आपण स्वच्छ एका पाण्यात धुवून छान काढून घेणार आहोत. असं आपण दोन वेळा करणार आहोत, जेणेकरून गव्हाचं सगळं साल निघून जाईल आणि असेच गहू आपल्याला खिरीसाठी वापरायचे आहेत. अशा प्रकारे गव्हाचं सगळं साल निघून गेलं आहे आणि गहू शिल्लक राहिला आहे. आता आपण हा सर्व गहू एका कुकरमध्ये घालून घेणार आहोत आणि छान चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत, जेणेकरून गहू छान शिजला जातो. इथे जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटंही गहू भिजवू शकता, पण मग अशा वेळेला तुम्हाला गव्हाच्या साधारण सहा ते सात शिट्ट्या घ्याव्या लागतील. इथे आपला गहू छान प्रकारे शिजला आहे. अशा पद्धतीने चेक करून घ्यायचा आणि आपला गहू खूप छान शिजला आहे. आता लगेच खीर बनवायला घेऊया. इथे मी कडकडीत गरम केलेलं चार चमचे इतकं तूप आहे, त्यात सगळे ड्रायफ्रूट्स आणि छान बारीक चिरून घेतलेलं खोबरं, ओलं नारळ त्याच्या कापा करून घेतल्या आहे आणि ते नारळही आपण ह्या तुपामध्ये घालून छान परतवून घेणार आहोत. अधिक जास्त आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं परतवायचं नाही आहे, अगदी काही सेकंद इतकं परतवून घ्यायचं आहे गरम तुपामध्येच. हे आपल्याला गॅसवर नाही ठेवायचं आणि हे मिश्रण आता आपण खिरीमध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपले ड्रायफ्रूट्स झाले पाहिजे. आता हे सगळं मिश्रण आपण आपल्या खिरीत टाकून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया आणि यात आपण घालणार आहोत एक कप इतका गूळ. गूळ हा त्याच कपाने मेजर केलेला आहे ज्या कपाने आपण गहू मेजर केला होता. इथे तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही यापेक्षा जास्तही गूळ घालू शकता, परंतु मध्यम गोडव्यासाठी हा गूळ अगदी प्रमाणात आहे. आणि आपण छान हे एक सात ते आठ मिनटं छान शिजवून घेऊया. अशा पद्धतीने सात आठ मिनटानंतर आपली खीर अशी तयार होते. इथे मी एक चमचा इतकी वेलची पावडर घातली आहे आणि आपण इथे फक्त अर्धा चमचा इतकंच सुंठ पावडर घालणार आहोत, कारण गूळ घातल्यानंतर सुंठ घालणं आवश्यक आहे. आणि जायफळ तर घालायलाच पाहिजे. आणि इथे साधारण मी अर्धा चमचा इतकं जायफळ किसून घातलं आहे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला साधारण तीन ते चार मिनटं ही खीर छान परतून घ्यायची आहे आणि आपली सुपर डिलिशियस खीर तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात दूध घालूनही खाऊ शकता किंवा तुम्ही अशीही ही खीर सर्व करू शकता. दोन्हीही प्रकारे ही खीर खूप छान लागते. इथे मी दोन्हीही प्रकारची खीर दाखवली आहे. ही दूध न घातलेली खीर आणि ही आहे दूध घातलेली खीर. ही दोन्ही पद्धतीने खीर खूप छान लागते. नक्की ही रेसिपी बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक, चविष्ट आणि पौष्टिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.